नमस्कार जगताप साहेब आपल्यासोबत अ, वैजापूर तालुक्यात प्रसिद्ध असलेले, अनेक राजकारणाचा अनुभव असलेले जगताप साहेब आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहेत. आपण आढावा घेतो. जगताप साहेब नमस्कार.
नमस्कार.
अ, आपण जाणून घ्या बा, जे वैजापूर तालुक्यामध्ये बा का व- जे जेव्हा युती होती दोघांची का बा जे आमदार साहेब जास्त मताने आणि अ, निवडून आले, तर जेव्हा युती होती तर आताच का बा तुमचा ल- का बा तुम्ही अ, स- आ- आजूबाजूला झाले, या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
वैजापूर तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होती. त्या युतीमध्ये मी स्वतः आमदार साहेबाच्या अं, सोबत काम केलं. आमदार साहेबासोबत म्हणण्यापेक्षा युतीचं काम केलं आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीने वरतून पक्षाचे जे आदेश आले त्या आदेशाप्रमाणे आम्ही पक्षाचं काम केलं आणि म्हणून ते जास्तीच्या मतांनी निवडून आले. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं खूप मोठं श्रेय आहे त्यामध्ये आहे. परंतु आता काय झालं, सत्ता जेव्हा आली तर त्यांना असं वाटायला लागलं की ही नगरपालिकेची सत्ता सुद्धा आपल्यासोबत पाहिजे, म्हणून त्यांनी नगरपालिकेची युती केली नाही. असं तसं म्हटलं तर वैजापूर नगरपालिकेची दोन हजार एक पासून भारतीय जनता पार्टी पक्षाच्या ताब्यात आहे. त्यामध्ये भाभी असेल अध्यक्ष, दिनेश भाऊ अध्यक्ष असेल, अनेक वेळेस त्यांनी सत्ता भोगली, अनेक वेळेस ते स्टँडिंग, आता मागच्या काळामध्ये स्टँडिंग अध्यक्ष होते, परंतु स्टँडिंग अध्यक्ष जागा ही भाजपची होती आणि ती भाजपला सोडायला पाहिजे, पण त्यांच्या मनात काय पापल आम्हाला माहिती.
जो आता नगरपालिकाचा जो मुद्दा आता समोर येतोय, तर या नगरपालिकाच्या स- संदर्भामध्ये का बा जे म्हणताय वैजापूर तालुक्यामध्ये बघा आ- असं आमदार साहेबाचं म्हणणं आहे का बाबा का बा ज्याचा आमदार त्याचाच अ, स- नगराध्यक्ष, तर याच्यावर आपली काय प्रतिक्रिया आहे?
शंभर टक्के त्यांची भावना चुकीची आहे. ज्यावेळेस आम्ही युतीमध्ये भाजपने त्यांचं काम केलं तर नगराध्यक्ष भाजपचा आहे तर त्यांनी पण सुद्धा भाजपचं काम केलं पाहिजे, पण त्यांच्या मनात काय कल्पना आली आम्हाला माहिती.
वैजापूर तालुक्यामध्ये बघा जे ज्यांनी एका एका भाषणा भाषणामध्ये सांगितलं होतं का बा का बा मी का बा माझ्या घरामध्ये जे असं आमदारकी पद आहे तर मी कुठल्याही प्रकारचा उमेदवार देणार नाही, तर त्यांनी त्यांनी आताच का उमेदवार दिला बा, त्यांच्या भावालाच का पद दिलं?
वैजापूर तालुक्यामध्ये वैजापूर शहर हे खूप मोठं शहर आहे आणि या शहरामध्ये जो नगरपालिका आज जी होतीये ती दिनेश भाऊ वर्सेस बोरणारे सरांचा भाऊ अशी निवडणूक होते आहे. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो ही निवडणूक दिनेश भाऊच्या माध्यमातून विजयाच्या बाजूने जाईल. त्याचं कारण असं तर दिनेश भाऊ एक खूप मोठा जाणता, शहराचे नॉलेज असलेला, शहराची माहिती असलेला का कार्यकर्ता आहे आणि दिनेश भाऊ सर्वसामान्य गरीब दुबळ्या कुटुंबामधून सगळ्यांना ओळख पाळख आहे. त्यामुळे आज संजय बोरणारे आणि दिनेश भाऊ ही काही तुलना होऊ शकत नाही. परंतु त्यांच्या मनात त्यांना काय वाटलं, त्यांनी दुसऱ्या कोणाला संधी दिली असती तर निश्चित त्यांना त्यांनाही पण त्यामध्ये आम्ही म- काहीतरी आम्हाला जे मदत करण्यासारखं ते केलं असतं, पण त्यांना कोणाला संधी द्यायची नव्हती, म्हणून आम्ही सर्वसामान्य दिनेश भाऊ यांच्या सोबत आहोत आणि दिनेश भाऊ या निवडणुकीत शंभर टक्के विजयी होतील याच्याबद्दल आम्हाला कुठली शंका नाही.
का वैजापूर तालुक्यामध्ये बा का अशी ती चर्चा लांबू राहिली का बा आतापर्यंत बा विकास नगरपालिकेचा असेल, स्वच्छतेच्या बाबतीत असेल, घरकुल्या संदर्भात असेल का बा ज्या या टीका होत आहे, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आपण जाणते पत्रकार मंडळी आहात, ज्या शहरामध्ये घरकुल आली ही पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत आलेली आहे, त्यामध्ये आमदार साहेबांचा आणि राज्य शासनाचा काही संबंध येत नाही. त्यामध्ये पंतप्रधान योजना आहे आणि त्या योजनेमधून सर्वसामान्य गरीब माणसांना मदत मिळते आणि सर्वांना घरासाठी पैशाची शासनाच्या लेवलला मदत केली जाते. त्यामुळे मी आणलं किंवा मी करतो, मी असं करणार आहे, ही भावना त्यांची भावना जी आहे ती चुकीची आहे. शासनाच्याच डोक्यात ती कल्पना आहे का सर्वसामान्य माणूस यामध्ये उघड्यावर झोपू नये, उघड्यावर त्याला राहण्याची वेळ येऊ नये, पण राज्य केंद्र शासन त्यामध्ये मदतीच्या भावना घेऊन निघालेला आहे. त्यामुळे त्यांनी ह्या गोष्टीवर चर्चा करू नये.
आमदार साहेबांचं असं म्हणणं आहे का बा मी आज वैजापूर करताना बा अनेक लक्ष का बा जो निधी आणला का बा तो माझ्यामुळे आणला, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
हे बघा, तर त्यांच्या माध्यमातून निधी आणला असेल, त्यांचं म्हणणं असेल, तर त्यांना अध्यक्ष होण्याची काय गरज आहे? हाही प्रश्न आमच्यासारखे छोट्या कार्यकर्त्याला पडतो. परंतु मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्या डोक्यात वेगळी कल्पना आहे. त्यांना आमदारकी त्यांनाच पाहिजे, नगरपालिकेचं पदही त्यांनाच पाहिजे, म्हणजे सगळ्या सत्ता त्यांना एका घरात पाहिजे. परंतु ती गोष्ट काही योग्य होत नाही. जी भाजपची जागा आहे ही भाजपची जागा मागच्या काळातही भाजपची होती, आजही भाजपने दिनेश भाऊला तिकीट दिलेलं आहे. त्यामुळे ही जागा शंभर टक्के भाजपच्या बाजूने जाईल. त्यांच्या मनसुबे त्यांना लखलाभ हो, परंतु आमचा सीट शंभर टक्के विजय झाल्याशिवाय राहत
नाही. जेवढा निधी आला आमदार साहेब सांगताय का बा तर स- वर सरकार तर भाजपचं आहे, तर बा भाजपची न सेनेची युती आहे, तर या संदर्भात एवढा निधी आला तर मग का बा कसा आला आणि का स- कोणी पास केला, तर या संदर्भात थोडं मार्गदर्शन.
या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी शिंदे साहेबांची युती आहे आणि हे शासन युतीचं शासन आहे. हे एकटं शिंदे साहेबांचं नाही किंवा एकटं फडणवीस साहेबांचं नाही, ते दोघंही नेते राज्य चालवतात. त्यामुळे फडणवीस साहेबांच्या डोक्यात कधी कल्पना असेल त्याला शिंदे साहेब मदत करतात. शिंदे साहेबांच्या डोक्यात एखाद्या नगरपालिकेला पैसे द्यायचे म्हणा किंवा एखाद्या तालुक्याला पैसे द्यायचे म्हणा, ते सन्माननीय फडणवीस साहेबांना विचाराशिवाय त्या गोष्टी होत नाही. त्यामुळे हे दोघांच्या समन्वयाने हे राज्य चालतं, हे शहर चालतं, हे सगळं राज्यामध्ये सगळं समन्वय त्यांच्या दोघांचा आहे. परंतु आता आम्ही खाली त्याचा गैरअर्थ घेतो, हे आमचा कमकुवतपणा मानावा लागेल.
नाही साहेब, वरती तर युती, पण मग खाली क- अं, खाली खाली का युती नाही बा, याच्यावर आपला काय काय आरोप आहे?
खाली युती नाही त्याचं कारण असं की युती असायला पाहिजे. भारतीय जनता पार्टी यांचं विधानसभेला सरांना मदत केली, नगरपालिकेला सरांनी पण दिनेश भाऊला मदत केली पाहिजे, भारतीय जनता पार्टीला मदत केली पाहिजे. परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यांच्या मनामध्ये खोट आली आणि त्यांनी स्वतःच्या भावाला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार समोर उभं केलं. ही निश्चितच त्यांच्या बाजूने जनतेला म्हणजे दिशाभूल करण्याची भावना त्यांनी तयार केली. परंतु जनता कदापि या गोष्टीला मान्य करणार नाही. दिनेश भाऊ या निवडणुकीमध्ये विजयी होतील आणि ती गोष्ट शंभर टक्के जनतेला मान्य आहे.
नाही, वस- आता वैजापूर तालुक्याची आमदारकी झाली तर या संदर्भात युती होती तर जनतेने अं, स- भर भर भरून असं का बा न- विजय करून दिलं, तर बा याच्यावर असं का बा आपलं काय प्रतिक्रिया बा? आता काय इकडून पुढे भीती राहणार का का बा तुमचं नेमका तुम्ही नगरपालिका जर आता असं झालं, पुढच्या पुढच्या निवडणुका या- याला काय होईल?
भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे. भारतीय जनता पार्टीला तसं म्हटलं तर तालुका स्तरावर आमची खूप मोठी यंत्रणा आहे. प्रत्येक गावागावात आमचे सगळे कार्यकर्ते आहेत. आम्हाला तशी युती केलीच पाहिजे याची गरज नाही, परंतु पक्षाने जर वरतून आदेश केले तर आम्हाला पण त्या गोष्टी मान्य कराव्या लागतात. आम्ही मान्य करतो पण ते मान्य करत नाही आणि त्यांनी मान्य न केल्यामुळे आज ही निवडणूक आपण त्यांनी लादून घेतली आहे स्वतःवर. परंतु या निवडणुकीमध्ये त्यांना ठोकर लागेल आणि ते पुढच्या निवडणुकीच्या एखाद्या वेळेस समजदार होतील आणि परत युती करतील माझ्यासारखे माझं.
आणि आपण परिचय जाणून घेणार आहोत यांचा आपला परिचय.
मी गेली दहा पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो. गेली दोन तीन टर्मला मी जिल्ह्याचा उपाध्यक्ष आहे. चार पाच टर्म मी बाजार समितीचा संचालक आहे आणि ही निवडणूक अत्यंत जिव्हाळ्याच्या व्यवस्थितपणे मी हाताळत आहे. आणि मला दिनेश भाऊच्या माध्यमातून आम्हाला पण सगळ्यांना जो कोणी आमचा पक्षाचा उमेदवार असेल त्याला निवडून आणण्याचे आम्ही सगळ्यांनी चंग बांधत आहे. भारतीय जनता पार्टीचा एक एक कार्यकर्ता आज जीवाची तळमळ करून दिनेश भाऊ कसा निवडून येईल, भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष कसा या खुर्चीवर बसेल या भावनेने सगळे आज प्रेरित झालेले आहे आणि सगळे माणसं आज त्या निवडणुकीमध्ये यश आणण्याच्या यश आणण्यासाठी प्रयत्न करतायत. आपल्याला येत्या तीन तारखेला दिसेल की भारतीय जनता पार्टीचाच गुलाल या तालुक्यामध्ये शहरामध्ये दिसेल.
कॅमेरामॅन सह राजू आंबेकर सह संदीप गायके, K B Marathi news, Vaijapur.
K B Marathi news channel मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आहे वैजापूरला. आज आपल्या संघ जगताप साहेब आहे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष, मार्केट कमिटीचे सदस्य. तर आज त्यांच्या संघ आपण आहोत. तर आज वैजापूरमध्ये जे नगर परिषदेचे इलेक्शन लागत आहे याविषयी त्यांच्या संघ आपण चर्चा करणार आहोत. तर जगताप साहेब, विषय असा आहे की आज रोजी तुम्हाला असा प्रश्न आहे, अं, वैजापूरमध्ये या अगोदर समजा भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना समोरासमोर लढते. दुसरी गोष्ट अशी आहे का हीच भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एक वेळेस आमदार म्हणून निवडून द्यायला भाजप त्या साईडला होती, आमदाराच्या बाजूने होती. आज का बरं असं झालं असेल का बा दोघायला विरुद्ध लढावं लागू राहिलं, काय विशेष असेल?
वैजापूर तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे साहेबांची शिवसेना यांची युती ठरलेली होती. त्या युतीप्रमाणे जिल्हा परिषद त्या युतीप्रमाणे लोकसभा युतीमध्ये लढलो, लोकसभेमध्ये यश आलं, विधानसभा युतीमध्ये लढलो, विधानसभेमध्ये यश आलं. परंतु मधल्या काळामध्ये शिंदे साहेब या संभाजीनगरला आले आणि त्यांच्या माध्यम त्यांच्या त्या स्टेजवर या तालुक्याचे आमदार यांनी असं म्हटलं की ज्याचा आमदार त्याचा नगराध्यक्ष असं त्यांनी घोषित केल्यामुळे त्यांना युती करायची आणि त्याच्यात स्पष्ट झालेलं होतं आणि त्यांना या गोष्टीहून त्यांच्या मनात कुठेतरी पाप आल्यासारखं वाटायला लागलं आणि त्यांना असं वाटतं की सगळ्या सत्ता माझ्या घरात आल्या पाहिजे, म्हणून त्यांनी युती केली नाही, म्हणून ही निवडणूक समोर समोर येते.
आता अं, आज जे शहरामध्ये घा घाणीचं साम्राज्य म्हणताय, पाण्याचा प्रश्न म्हणताय, तर या बाबतीत काय आता समोर भाजप, तुम्ही भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष असल्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो, कारण समोरचे जे शिंदे गटाचे असेल ते तुमच्या विरोधात बा- पाण्याचा किंवा मग स- साम्राज्याचा घाणीचा प्रश्न काढताय, याच्यावर काय सांगू शकता तुम्ही?
वैजापूर नगरपालिका निवडणुकीची मुदत संपून तीन वर्ष होत आहे. तीन वर्षाच्या काळामध्ये या तालुक्याचे आमदार यांनी संगीता नांदुरकर म्हणून इथे सीओ आणल्या होत्या आणि त्यांनी त्या काळामध्ये या शहराची इतकी वाट लावून टाकली. अस्वच्छता, जे पहिले कॉन्ट्रॅक्ट चालू होतं ते कॉन्ट्रॅक्ट येऊन त्यांनी बंद केलं, ते डेली वेजेसचे लेबर चालू होते ते त्यांनी बंद केले आणि त्या माध्यमातून शहरामध्ये घाणीचं सगळं साम्राज्य पसरलं. या गोष्टीला सन्माननीय आमदार साहेबांनी नगरपालिका त्यावेळेस प्रशासकीय काळामध्ये अनेक वेळेस मिटिंग घेतल्या आणि त्यावेळेस त्यांना तो मुद्दा लक्षात द्यायला पाहिजे होता की घाणीसाठी आपल्याला डेली वेजेसचे लेबर किंवा कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट बेसिसने जे बेसिसवर जे माणसं घेतली आहे ते माणसं आपण जर ठेवले तर घाणीचं साम्राज्य मला वाटतं शहरात आलं नसतं. राहिला प्रश्न आपला पिण्याच्या पाण्याचा, दोन हजार सात सात मध्ये अशोक सन्माननीय अशोक चव्हाण साहेब सीएम होते, त्यांच्या काळामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना झाली, परंतु त्यावेळेस शहरचं लोकसंख्या कमी होती. आज शहरची लोकसंख्या पाहिल्यास सतरा हजार नळ कनेक्शन झालेले आहेत. ते फिल्टर छोटं पडत आहे आणि ते छोट्या फिल्टरच्या माध्यमातून शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची पुरवठा होत नाही आणि ती न झाल्यामुळे ते आता कदाचित प्रशासकीय काळामध्ये त्यामध्ये ते ब्लिचिंग पावडर असेल, बाकीची जी सिस्टीम असेल, त्याच्यासाठी लागणारं जे रासायनिक असेल, म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी जे स्वच्छतेसाठी जे लागतं ते रसायन असेल, ते त्यांच्याकडनं उपलब्ध होत नसेल या प्रशासकीय काळामध्ये, म्हणून आता कदाचित एखादा आपल्याला पाणी स्वच्छ नाही असं वाटत असेल, परंतु आता ज्यावेळेस प्रशासकीय काळामध्ये आपल्यासारख्याला लोकप्रतिनिधीला तिथे बोलण्याची संधी नसते आणि त्यामुळे त्या गोष्टीमध्ये आज बोलण्याला काही अर्थ नाही. जेव्हा आमच्या ताब्यात सत्ता येईल त्यावेळेस तुम्हाला पाणी एकदम बिस्तरी पाण्यासारखं पाणी या तालुक्यात शहराला मिळेल याची तुम्हाला शाश्वती देतो.
अं, तुम्ही आज समोरचे जे शिंदे गटाचे लोक आहेत, तर तुम्हाला हा प्रश्न निर्माण करतात का तुम्ही ना- महानगरपालिकेमध्ये जे पुरस्कार मिळाले.